जनता की बात, जनता के साथ।
भीषण अपघात, बावीस प्रवासी गंभीर जखमी. चालक मोबाईलवर बोलत असताना अपघात झाल्याचा प्रवाशांचा आरोप.
बसवाले ट्रकला जाऊन ठोकलं, मोबाईल बघत होता तो.
कोण बघत होता mobile?
Driver.
S T driver mobile बघत होता.
हा.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
पूर्ण बस भरलेली होती.
पुरं भरलेली होती गाडी. हां, म्हणजे चुकी कोणाची मग?
बसवाल्याची.
बसवाल्याची चुकी आहे का?
नवापूर पुणे बसचा कोंडाईबारी घाटात भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून वीस ते बावीस प्रवासी जबर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात चढाव असलेल्या रस्त्यावर एस टी बसने मालट्रकला मागून धडक दिल्याने हा अपघात झालाय. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी एक वाजेच्या दरम्यान नवापूर आगाराची नवापूर पुणे बस क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस शून्य एक ही नवापूर विसरवाडी चिंचपाडा येथील प्रवासी घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटात मंदिरासमोर उभी असलेल्या मालट्रकला बस चालकाने मागून धडक दिल्याने अपघात झालाय. या बसमधील वीस ते बावीस प्रवासी जबर जखमी झाले आहे. काही प्रवासींना दहिवेल, साक्री आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी कोंडाईबारी महामार्ग सुरक्षा पोलीस, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी परिस्थितीकडे बघता ताबडतोब महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली. बस चालक मोबाईलवर बोलत असताना समोर दुर्लक्ष झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमी झालेल्या प्रवासींनी दिली आहे. Navapur Live न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.